माझी बायको आणि बहीण ते लक्ष्मी रोडलाच कुठेतरी काहीतरी खरेदी करतायत. मी तिकीटं काढून शांतपणे बसलोय. काहीही बिघडलेलं नाही आहे, सगळं आलबेल आहे. तर पायरीवर बसलेलो असताना त्या सगळ्या गोंगाटामध्ये मला एकदम ते हताश असे हे मला काय होते, कुण्या काळचे पाणी डोळ्यात येते. कुठलं कुण्या काळचं पाणी? वय होतं माझं किती? 28-29. कुण्या काळचं पाणी येण्या एवढं वयच झालं नव्हतं खरं म्हणजे. तर लहानपणापासून आपण जे मनाचे श्लोक म्हणतो की नाही, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तर हे कसं आपल्यात भिनत जातं बघ. तर आता ही जी ओळ आली ना, हताशा असे मला काय होते, ही कम्प्लिटली मनाच्या श्लोकाचं जे वृत्त आहे भुजंग प्रयात त्यातली. हताशा असे हे मला काय होते, कुण्या काळचे पाणी डोळ्यात येते. अर्थात हे मला नंतर कळलं, त्यावेळेला काय माहिती नसतं की आता आपण भुजंग प्रयातमध्ये लिहितोय का काय.
त्याला कळलं नाही. हो. हो.